प्रभाग 10मध्ये नागरिकांच्या मूलभूत सुविधांचा अभाव. येथील वृद्ध महिला पुरुषांना प्रभागात ऐन पावसाळ्यात चालता येत नसल्यामुळे वृद्धांची तारांबळ होत आहे. म्हणून येथील नागरिकांनी प्रभाग 10मध्ये रस्त्याकडेला असलेली नालीवरील स्लॅब तात्काळ टाकून द्यावे या मागणीसाठी विशाल रोडगे यांनी नगरपंचायत प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. नागरिकांना ये जा करण्यासाठी होणारी दैना येत्या 25 जूनपर्यंत दूर करावी, अन्यथा 26 जून रोजी आत्मदहन करण्याचा इशारा नगरपंचायत प्रशासनाला लेखी निवेदनाने दिला आहे. नालीवर स्लॅब नसल्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. सर्वत्र घाणीमुळे दुर्गंधी पसरत आहे. नागरिकांचे आरोग्यमान धोक्यात येत असल्यामुळे रोडगे यांनी कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचे सांगितले आहे. विशेष म्हणजे हा प्रभाग सत्तेत असणाऱ्या नगरसेवकांचा आहे. येथील नगरसेवकांनी प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा केल्या असल्या तरी काही ठिकाणी अभाव जाणवत आहे. वृद्धांना खोदकाम केल्याने ये जा करता येत नाही. संबंधितांनी लक्ष देऊन रस्त्याच्या कडेला नाली असलेल्या ठिकाणी मुख्य रहदारी रस्त्यावर स्लॅब टाकून द्यावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. या प्रभागात नेमके नागरिकांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेऊया.
आता सध्या माझे वडील आजारी असल्यापासून मला वाहन कुठलंही घरापर्यंत जाता किंवा आणता येत नाही. त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं म्हटलं तर असं झोळी करून किंवा असं उचलून घेऊन जावं लागतं आहे. नगरपंचायतला कमीत कमी 7 ते 8 निवेदनं देऊन देखील त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही किंवा याकडं दुर्लक्ष केलेलं आहे. आता सध्याची परिस्थिती आम्हाला इकडून इकडं जायला यायला येत नाही आणि आम्ही आता सध्या दुसऱ्याच्या प्लॉटमधून ये जा करता, पण त्या ठिकाणी देखील पावसाचं पाणी साचलेलं आहे. याय जायला काही कसलीही सुविधा नाही. यासाठी नगरपंचायतनी या ठिकाणी पाईप टाकून सलाब टाकून द्यावा नालीवरून येण्या जाण्यासाठी. बस एवढीच अपेक्षा आहे आमची. माझे वडील 4 ते 5 वर्ष झालं लकवा मारल्यामुळं सिरियसली आहेत. त्यांना दवाखान्याला घेऊन जाण्यासाठी त्यांना असं खांद्यावर किंवा असं पुढं दोघं पाठीमागं दोघं असं उचलून घेऊन रोडपर्यंत न्यावं लागतं. कुठला रिक्षा किंवा कुठली गाडी बिडी काहीही येत नाही या ठिकाणी. असं ढांग टाकून जर त्यांना घेऊन जायचं म्हणलं तर त्यांना पहिलंच आजारी असल्यामुळे त्यांच्या शरीराला पूर्ण कळा लागतात आणि वडील त्या ठिकाणी म्हणजे रडतेत की मला त्रास व्हायला लागला की उचलून घेऊन जाण्यासाठी याची. हां, नगरपंचायतनी या ठिकाणी पाईप टाकून स्लॅब टाकून याय जायापुरतं ही सुविधा करून द्यावी. आम्हाला गल्लीत यायला दोन्हीही ठिकाणाहून आडव्या नाल्या गेलेल्या आहेत. त्यांना दोन्हीही नाल्यावर सलाब टाकून कसलीही सुविधा जाण्यासाठी केलेली नाही.
उडी मारून येता येत नाही. पाय मध्ये नाल्यात पाय ठेवून पुन्हा वर दुसऱ्या त्याला पाय ठेवून वर यावं लागतंय. बरेच दिवस झाला असंच आहे. कुठले आणि पहिलं तर नव्हतंच हे, पण आता हे खोदल्यामुळे हे आणि मोठं झालं आहे.
पुढं झालं वर्ष.
मग करत जातं आणि कुठून जायचं, पर्याय नाहीच आम्हाला. असं उडी मारून किंवा असं पाय ठेवून मध्ये मग वर दुसरं पाय ठेवून वर चढावं लागतंय. खाली बसून वाकून.
मग काय खाली आता कसं आलं तसंच जावं लागते वरी आम्हाला. हा, आम्ही नालीत पडल्यावर मग दिसणार आहे का ह्या लोकांना?
हा.
हा?